नमस्कार शेतकरी बांधवांनो, the Kisan College या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ऊसामध्ये जोडलेली वीस एम एमची रेनपाईप. आपण जी ऊसामध्ये जोडतो ती वीस एम एमची रेनपाईप असते. बत्तीस एम एम चाळीस एम एम रेनपाईप ऊसामध्ये चालत नाही. तर ऊसामध्ये ही कशी वापरण्यात आलेली आहे, किती लांबीपर्यंत वापरली, ऊसाची लागवड काय होती हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आपले शेतकरी आहेत मान्य पृथ्वीराज उर्फ बाबा विलासराव शिंदे, राहणार ओंड, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर सरांकडून आपण जाणून घेऊयात की ऊसाला त्यांनी कशा पद्धतीने वापरले, ते समाधानी आहेत का, आणि त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळेल की तुम्हाला रेनपाईप करताना कोणत्या पद्धतीची रेनपाईप करायची. तर नमस्कार सर.
नमस्ते, माझं नाव पृथ्वीराज बाबा विलासराव शिंदे, राहणार ओंड, तालुका कराड. माझे ही क्षेत्र दोन एकर आहे आणि ह्या दोन एकराला मी रेन पाईपचा उपयोग केला आहे. अतिशय चांगला रिझल्ट आहे आणि मी अतिशय समाधान आहे. म्हणण्याचा उद्देश काय शेतकरी बंधूंनो, एक मी माझे शेती प्लस व्यवसाय आहे माझा, पण मला शेतीचा नाद असल्यामुळं मी नवीन नवीन प्रयोग हा करत असतो. ह्यात मला मी पूर्वी ड्रीप करत होतो जी सव्वा फुटावं असतं आपलं, त्याच्यानंतर मी रेन पाईपचा उपयोग केला. आता जी मी ही जैन कंप जैन कंपनीचं ड्रीप इरिगेशन या नावानं आपला तो बंडलवरती नाव आहे त्याचं मी वापरलं आहे. अतिशय रिझल्ट एक नंबर आहे. म्हणजे काय माझ्या आत्ताच्या ड्रीपमधच्या लाईफमध्ये मी स्टार्टिंग केल्यापासून मला असा रिझल्ट आला नाही. बघ बघू शकता तुम्ही, पूर्ण बुंडा सहा फुटीचा सरी आहे, बुंडा भर चांगल्या माझ्या कुबोटा ट्रॅक्टरनं लावलेली आहे आणि अतिशय म्हणजे बुंडा ते बुंडा भिजत चाललाय. आणि आमच्याकडे पाण्याची उन्हाळ्यात कमतरता असते, पण ह्या रेन पाईपमुळं माझं समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट, हे आमचे बंधू शांताराम शिंदे, हे आमचे बंधू लाला पवार आणि हे अण्णा शिंदे, हे आम्ही तिघंजण आम्ही ही क्षेत्र माझे सोळा एकर रान आहे, मी आम्ही ही तिघंजण हँडल करतो. आणि अतिशय म्हणजे मी समाधानकारक आहे आणि काहीच अडचण नाही. ह्याच्या अगोदर मी लो म्हणजे प्रायव्हेट कंपनीचं मी ड्रीप टाकलं, थोडं मी पैशाकडं बघून, साहजिक आहे शेतकरी माणूस आहे, कमी खर्चात जास्त आपण जरा विचार करतो, पण तसा विचार करू नका. वन टाईम तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा आणि अतिशय चांगलं आहे. आणि मी हे ड्रीपचं जे सा जैनचं आणलं, मसूरचे श्रद्धा ट्रेडर्स शाहसाहेब यांच्या दुकानातनं त्यांचा सल्ला घेऊन मला योग्य सल्ला दिला गेला आणि आता तुम्ही ही रिझल्ट बघत आहात. काय प्रॅक्टिकल रिझल्ट आता चालू आहे शेतामध्ये आपण बघत आहात. साहेब, इकडं ही सगळ्या सऱ्या आहेत, त्या टोटल तेहतीस सऱ्या आहेत त्या माझ्या बसलेल्या. आणि ही तुषार बघू शकता, सेम तुषार आतमध्ये पण शेवटपर्यंत असंच पडत आहे आणि पूर्ण म्हणजे रान भिजून गेले. या साईडला बघा जरा, तो चेंबर आहे तिकडे कोपऱ्यावरती आणि तिथून ते इथपर्यंत अतिशय चांगलं भिजत आहे.
पावसाळा पावसाळा चालू झाल्यानंतर रिमझिम पाऊस पडतो तसं ऊस आत्ता ह्या हाईटला पूर्ण श- वरच्या टॉपपर्यंत अतिशय चांगलं भिजत आहे साहेब, काहीच अडचण नाही आणि मी अतिशय समाधान आहे.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांनो, वीस एम ची रेनपाईप तुम्ही ऊसामध्ये वापरलेली पाहिली आणि त्याचा रिझल्ट सुद्धा शेतकऱ्यांकडून जाणून घेतलेला आहे. तर रेनपाईप वापरताना मी एक पूर्ण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे की क्वालिटी वापरा, कारण की थोड्या पैशाचा विचार करणार आहोत, लाईफमध्ये खूप मोठा फरक पडतो. आपण सर्व जरी विकत असलो तरी जी क्वालिटी आहे ती हायेस्ट क्वालिटीचं तुम्ही रेनपाईप वापरू शकता. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कुठेही हवी असेल, ट्रान्सपोर्टने, एस टी पार्सलने, पोस्टाने आपण ती पाठवू शकतो. दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.